असं कुठं मला बंधन घालून नाही दिलेलं. तिकडं जोडून भरपूर आदिवासी जनता आहे आणि निव्वळ आदिवासी आहे म्हणून मी नेहमी सांगत असतो, मी आदिवासी आहे म्हणजे म्हणून मला आदिवासी डिपार्टमेंट पाहिजे किंवा आदिवासी जिल्हा पाहिजे असं काय आहे? मी जनरल तालुका जिल्ह्यातही काम करू शकतो. आणि तिथला जिल्हा तसा डॉक्टर यांचे मोघे साहेबांचे जावई अपक्ष आदिवासी माणूस अपक्ष निवडून आलाय. तिथं काम केलं तर कुठे काम करता येतं.
मध्यंतरी तुम्ही एक दोन दिवसापूर्वी प्रेस घेतली होती दुधाच्या सॅम्पलच्या संदर्भात, त्यातले काही रिपोर्ट आले का काय?
अजितदादांकडे दोन
नाही, एक सात आठ दिवसात
दादांना दोन जिल्ह्याचे पालकमंत्रीपद दिलेलं आहे. धनंजय मुंडेंना बीडवर त्यांची जी आहे त्यांना बाजूला करत दादांना ती जबाबदारी दिलेली आहे. काय सांगाल?
येईल. दादांनाच दोन जिल्ह्याचे आहे असं नाही, शिंदे साहेबांना सुद्धा ठाणे आणि मुंबई असं प्रत्येकाला जिथं त्यांना वाटत असेल का हे महत्त्वाचे जिल्हे आहेत तिथं प्रमुखांनी घेतलं असेल.
पण मुंडेंना कुठेच दिलेली नाही.
दादांना जबाबदारी दिल्यानंतर आता वाटतं की बीडमधली परिस्थिती आता सुधारेल, बीडमध्ये विकास होईल.
आता दादा म्हणले, फडणवीस साहेब म्हणले, Eknath Shinde साहेब म्हणले, हे राज्य सुधरवायचं चॅलेंज आहे.
हम्म.
ते एक बीड जिल्हा सुधरवणं दोघा तिघांच्या दृष्टीने काय अवघड नाही, सुधारतील.
दादा आता सुधारतील जिल्हा.
धन्यवाद.
एक मिनिट, एक शेवटचा प्रश्न साहेब.
झिरवाळ साहेब,
हम्म.
काल दादांनी घोषणा केली का आदिवासी माणसाला मी उपाध्यक्ष पद देणार, कॅबिनेट दर्जा देणार, त्याच्यावर काही?
आपण ऐकले ते थोडंसं आदिवासी नाही, आदिवासींना सगळ्या न्याय न्याय दिला आहे, एस सीला न्याय दिलेला नाही, म्हणून एस सी शेड्यूल कास्ट त्यांना उपाध्यक्षपद.
ट्रॅव्हल शेड्यूल कास्ट म्हणले ते, ट्रॅव्हल शेड्यूल कास्ट.
हा हा शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब नाही, तर मग तो योग्य न्याय होईल.
झिरवाळ साहेब, बुधवारी बुधवारी राज्यपालांनी सर्व आदिवासी आमदारांची बैठक बोलावली आहे. तुम्ही याचं नेतृत्व केलं, काय संदर्भात अशी बैठक?
आहेत वेगवेगळ्या आदिवासी समाजाच्या ज्या बारीक सारीक अडचणी आहेत त्या राज्यपालांना बरेचसे अधिकार हे केंद्राने दिलेले आहेत, म्हणून आम्ही त्या आमच्या भावना मांडणार आहे.
शिर्डीबाबत एक प्रश्न आहे. साईबाबांचं मंदिर जगप्रसिद्ध आहे. वर्षाला कोट्यवधी रुपयाचे पेढे विकले जातात, पण निकृष्ट दर्जाचे भेसळयुक्त पेढे साई मंदिर शिर्डीमध्ये विकले जातात. पण काय कारवाई कराल?
कारवाई म्हणण्यापेक्षा खरंच निकृष्ट आहेत का ती तपासाची यंत्रणा आपल्या याच्यातून जे आलंय तर ते तसं करू आपण.
राष्ट्रपती पद भेटलंय आदिवासी म- महिलेला, तर काही फायदा होतोय का त्याचा?
निश्चित फायदा होतोय. पहिलेच आम्ही सोळा आमदार जाऊन भेटून आलो का पहिल्यांदा एकत्र राष्ट्रवादीचे आमदार किंवा आदिवासी आमदार जाऊन भेटून आले, हे पहिलं आहे ना, याच्या आधी कोणी राष्ट्रपतींना भेटलंच नाही, हा तरी फायदाच आहे ना. धन्यवाद.